नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये मी आपल्याला दीपावली पूजन कसे करायचे, दीपावलीसाठी संपूर्ण साहित्य काय आहे, पूजेची मांडणी कशी करायची, त्याचबरोबर मुहूर्त काय आहे, हे संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, सर्वात प्रथम बघा दीपावली का साजरी केली जाते, तर या दिवशी बलीच्या बंदिवासातून माता लक्ष्मीची सुटका झाली होती. त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तिकारक व्रतांपैकी हे खूप महत्त्वपूर्ण व्रत आहे. आणि बघा, सगळ्यात प्रथम आपण बघूया की यावर्षीचा दिवाळी मुहूर्त काय आहे. तर दिवाळी या दिवशी अश्विन कृष्ण 15 म्हणजेच दिनांक 21/10/2025 या दिवशी प्रदोष काळामध्ये श्री स्वामी समर्थ सेवा मासिकाप्रमाणे आपल्याला मांडणी करून दीपावली पूजन या दिवशी करायचं आहे. दीपावली पूजन हे या दिवशी आपल्याला 21 तारखेला प्रदोष काळामध्ये करायचं आहे. प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्तापूर्वीचे 24 मिनिट आणि सूर्यास्तानंतरचे 24 मिनिट हा जो कालावधी असतो त्याला प्रदोष काळ असंही म्हटलं जातं. बघा, आपल्याला पूजेसाठी साहित्य काय लागणार आहे. आपल्याला गंध, अक्षता, फुले शक्यतो पांढरी फुले असले तर अतिशय उत्तम. पांढरी फुले नसेल तर गुलाबाचे, कमळाचे किंवा जे तुम्हाला फुलं भेटेल ते फुलं आपण या पूजेमध्ये नक्कीच वापरू शकतो. त्याच्यानंतर तुळशीपत्र, निरंजन, धूप, दीप, नागवेलीची पाने, आपल्याला 2 सुपाऱ्या आणि जे पूजेचं सामान आहे बदाम, खारीक वगैरे असं ते आपल्याला लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे श्री लक्ष्मीनारायणांचा फोटो. या ठिकाणी दाखवल्याप्रमाणे असा फोटो आपल्याला या पूजेमध्ये मांडायचा आहे किंवा या फोटोची आपल्याला पूजा या दिवशी करायची आहे. त्याच्यानंतर सोने, चांदी, पैसे जेही आपल्याला पूजेमध्ये ठेवायचं आहे ते आपण या ठिकाणी वापरू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला कुलदेवतेचा टाक लागणार आहे. त्याच्यानंतर एका जोडपानावर आपल्याला कुबेराची सुपारी ठेवायची आहे आणि दुसऱ्या जोडपानावर लक्ष्मी मातेची सुपारी ठेवायची आहे. तर या दोन्हीही सुपाऱ्या आपण जेव्हा कोजागिरी पौर्णिमेची पूजा केली होती तर त्या सेम सुपाऱ्या आपण वापरू शकता. आपल्याकडे जर त्या सुपाऱ्या नसतील तर नवीन सुपाऱ्या आपण आणून आपण या पूजेमध्ये नक्कीच मांडू शकता. त्याच्यानंतर ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे त्या ठिकाणी अगोदर स्वस्तिक आपल्याला त्याच्यावर काढायचं असतं आणि बाहेरून पूजा करून आणलेली केरसुनी अर्थात त्याला फडा म्हटलं जातं, तर तो आपल्याला त्या ठिकाणी ठेवायचा असतो. तर हे सगळं साहित्य आपल्याला या पूजेसाठी लागणार आहे. आता बघूया आपण पूजेची तयारी कशी करायची. देवघरासमोर किंवा ज्या ठिकाणी आपल्याला पूजा मांडायची आहे त्या ठिकाणी आपल्याला आधी ती जागा स्वच्छ करायची आहे. संपूर्ण घरामध्ये गोमूत्र या दिवशी आपल्याला नक्कीच शिंपडायचं आहे. त्याच्यानंतर त्या ठिकाणी चौरंग किंवा एखादा मोठा पाट मांडून त्याच्यावर आपल्याला नवीन किंवा स्वच्छ धुतलेलं लाल वस्त्र अंथरायचं आहे आणि त्या वस्त्रावर या ठिकाणी दाखवल्याप्रमाणे आपल्याला पूजेची मांडणी करायची आहे. तर सर्वात प्रथम त्याच्यावर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकावर बाहेरून पूजा करून आणलेली केरसुनी आपल्याला त्या स्वस्तिकवर ठेवायची आहे. पूजा करत असताना सगळ्यात आधी तुळशीचं पूजन आपल्याला या दिवशी करायचं असतं आणि ती जी केरसुनी आहे किंवा फडा आहे त्याचं पूजन देखील आपल्याला तुळशीजवळ करून नंतर ती केरसुनी अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला आपल्या घरामध्ये आणायची असते आणि नंतर ती पूजेच्या ठिकाणी ठेवून परत एकदा त्या ठिकाणी केरसुनीची पूजा आपल्याला करायची असते बघा. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मांडणी आपल्याला करायची आहे. कुळदेवतेचा टाक आपल्याला या दिवशी या मांडणीमध्ये ठेवायचा आहे. त्याचबरोबर नारळ असेल, नारळ आपल्याला लक्ष्मी मातेला अर्पण करायचा आहे आणि लक्ष्मीनारायणांचा फोटो आहे तो सुद्धा फोटोमध्ये दाखवल्याप्रमाणे ही सगळी मांडणी जी आहे ती आपल्याला प्रदोष काळाच्या आधी ही मांडणी करून ठेवायची आहे. प्रदोष काळामध्ये आपल्याला तुळशीचं पूजन करून केरसुनीची पूजा करून घरामध्ये आणायची आहे आणि घरामध्ये आणत असताना आपल्याला चौकट जी असते आपल्या मुख्य दरवाजाची त्याची पूजा देखील या दिवशी आपल्याला अवश्य करायची आहे. आणि तुळशीपासून ते आपल्या पूजेच्या ठिकाणापर्यंत आपल्याला लक्ष्मीची पावले काढायची आहे. गायीची आणि लक्ष्मीची पावले या दिवशी काढायची असतात. आपण ते रांगोळीने काढू शकता किंवा मग लक्ष्मीची पावले जी आहे ती आपण कुंकाने काढली तरीसुद्धा चालू शकतं. त्यानंतर दोन सुक्या खोबऱ्यांमध्ये अनुक्रमे खडी साखर, बत्ताशे, साळीच्या लाया भरायच्या आहे आणि हे दोनही खोबरे जे आहेत जे आपण कुबेर आणि लक्ष्मी मातेची स्थापना केलेली आहे सुपारीच्या स्वरूपामध्ये त्या दोन जोडपानांसमोर आपल्याला हे ठेवायचे आहे. त्याच्यानंतर लक्ष्मीनारायणांच्या प्रतिमेच्या शेजारी आपल्याला कुळदेवीचा टाक ठेवायचा आहे. त्याच्या समोरील बाजूस चार हत्तींनी युक्त असलेली अशा प्रकारचा लक्ष्मी मातेचा फोटो देखील आपल्याला या पूजेमध्ये पूजन करायचं आहे. चार हत्तींनी युक्त असलेली माता लक्ष्मीची प्रतिमा अथवा नाणे आपल्याला त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. त्याच्यासमोर एक नारळ ठेवावे, पैसे, सोने, चांदी, फराळ, फळे, फळाचे पदार्थ इत्यादी चित्रामध्ये दाखवल्याप्रमाणे त्या त्या ठिकाणी आपल्याला ठेवायचे आहे. पूजेच्या डाव्या बाजूस शंख आणि उजव्या बाजूला घंटा आपल्याला ठेवायची आहे. त्या अशा पद्धतीने पूजेची मांडणी केल्यानंतर पूजेसमोर तसेच प्रवेशद्वार आणि तुळशी वृंदावनाजवळ रांगोळी काढायची आहे आणि तुळशीपासून ते पूजे जिथपर्यंत आहे आपली तिथपर्यंत आपल्याला लक्ष्मी आणि गायीची पाऊले आपल्याला काढायची आहे. त्यानंतर देवघर, प्रवेशद्वार आणि तुळशीजवळ आपल्याला पणत्या प्रज्वलित करायच्या आहे. पूजेला सुरुवात करत असताना अगोदर घरामध्ये तुपाचा दिवा आणि धूप आपल्याला लावायचा आहे. सर्वत्र गोमूत्र या दिवशी संध्याकाळी आपल्याला शिंपडायचं आहे आपल्या संपूर्ण घरामध्ये. आणि घरातले वातावरण महत्त्वाचं म्हणजे घरातलं वातावरण आपल्याला शांत ठेवायचं आहे आणि या वेळेमध्ये TV tape शक्यतो बंद ठेवायचे आहे. पूजनाची वेळ आहे प्रदोष काळामध्ये. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे संध्याकाळी म्हणजे सूर्यास्ताच्या 24 मिनिटं आधी आणि 24 मिनिटांनंतरचा जो कालावधी असतो त्याला प्रदोष काळ म्हणतात. तर या कालावधीमध्ये आपल्याला पूजेची सुरुवात करायची आहे. पूजेची सुरुवात तुळशी पूजनाने आपल्याला करायची असते. त्याच्यानंतर तुळशी पूजन करून केरसुनी जेव्हा आपण घरामध्ये आणतो तर केरसुनीची देखील पंचोपचार पूजा केल्याच्या नंतर आपल्याला केरसुनीची पंचोपचार पूजा केल्याच्या नंतर घरात आल्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला संकल्प हा करायचा असतो. त्यानंतर गणपती ध्यानमंत्र म्हणून पूजेला सुरुवात करायची असते.
गणपती ध्यानमंत्र म्हटल्याच्या नंतर पूजेला सुरुवात करत असताना अगोदर कुलदेवीच्या टाकाची पूजा आपल्याला करायची असते. यामध्ये आपण कुलदेवीच्या टाकावर 16 किंवा एक वेळा श्रीसूक्त म्हणून अभिषेक करावा. टाक अगोदर तामणात घ्यावा व नंतर पुसून जागेवर गंध, अक्षता, हळद, कुंकू, फुले वाहून त्या कुलदेवीच्या टाकाची आपल्याला पूजा करायची असते. त्यानंतर लक्ष्मी ध्यान मंत्र आपल्याला म्हणायचा असतो. त्यानंतर पूजा मांडणीतील सर्व देवी देवतांचे गंध, अक्षता, हळद, कुंकू, फुले आणि तुळशीपत्र वाहून पूजन करावे. धूपदीप ओवाळावा आणि पुरणपोळीसह अन्नाचा तसेच लाह्या, बत्ताशे, फराळाचे पदार्थ इत्यादीचा नैवेद्य या दिवशी आपल्याला दाखवायचा असतो. त्यानंतर लक्ष्मी मातेची प्रार्थना आपल्याला म्हणायची असते. त्रिलोक्यपूजिते देवी कमले विष्णू वल्लभे अशा प्रकारची प्रार्थना आपल्याला म्हणायची असते. त्यानंतर एक वेळा तंत्रोक्त देवी सूक्त आपल्याला वाचायचं आहे, जे सप्तशती ग्रंथामध्ये तंत्रोक्त देवी सूक्त पण आहे आणि क्षमा प्रार्थना सुद्धा आहे. ती क्षमा प्रार्थना देखील आपल्याला याच्यामध्ये म्हणायची आहे. त्यानंतर सेवा केंद्रातील जो आरतीचा क्रम असतो तशा प्रकारे आरत्या आपल्याला या दिवशी करायच्या असतात. आणि हे व्रत लक्ष्मीकारक असल्यामुळे कुटुंबातील सर्व सदस्यांनी सामूहिक पद्धतीने विशेष या दिवशी सेवा करायची असते. तर त्या सेवेमध्ये आपल्याला काय काय करायचं आहे बघा, मी तुम्हाला या सगळ्या ज्या सेवा सांगते त्या तुम्हाला जेवढ्या जास्त शक्य होतील तेवढ्या जास्त सेवा तुम्ही या दिवशी करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. अर्थातच तुम्हाला याचा खूप चांगला असा अनुभव हा नक्कीच येईल. तर सर्वात प्रथम आपल्याला एक माळ ऋणनाशक गणेश मंत्राची करायची आहे, एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र करायचा आहे, एक माळ कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे, एक माळ श्रीम या मंत्राचा जप करायचा आहे, एक माळ षोडशी मंत्राचा जप करायचा आहे, एक माळ श्री विष्णू गायत्री मंत्र, श्री विष्णूंचा मंत्र, श्री कुबेर मंत्र, श्री स्वामी समर्थ मंत्र, हे सगळे जे मंत्र आहेत त्यांचा एक एक माळ आपल्याला जप करायचा आहे. त्याच्यानंतर एक वेळा गीतेचा 15वा अध्याय आणि 18 नावे आपल्याला वाचायची आहेत. एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम आणि श्री ललिता सहस्त्रनाम स्तोत्र सोबतच रामरक्षा देखील आपल्याला या कालावधीमध्ये वाचायची आहे. तर ही सगळी सेवा आपल्याला दिवाळीच्या दिवशी करायची आहे. तर यावर्षीच्या दिवाळी संचामध्ये आपल्याला श्री नारायणी पोटली प्राप्त झालेली आहे. तर त्या पोटलीची देखील यावर्षी आपल्याला पूजा करायची आहे, ते मी तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारची ती नारायणी पोटली आहे. तर त्या पोटलीची पूजा देखील आपल्याला करायची आहे. ही आपल्याला दीपावली संचामध्ये प्राप्त झालेली, याच्यामध्ये लक्ष्मी प्राप्तिकारक ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या वस्तू या पोटलीमध्ये दिलेल्या आहे. याच्यावर देखील काही विशेष सेवा करायची आहे, ते मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलेच आहे. तर या पोटलीची या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी ही जी नारायणी पोटली आहे ती आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. दिवाळीच्या दिवशीची अजून एक महत्त्वपूर्ण सेवा म्हणजे अलक्ष्मी निस्सारण. तर अलक्ष्मी निस्सारण हे आपल्याला दिवाळीच्या दिवशी रात्री 12 वाजता करायचं आहे. बघ, आपल्या घरातील किंवा घरासमोरील संपूर्ण पणत्या आपल्याला रात्री 12 वाजेपर्यंत तशाच जळत ठेवायचे आहे आणि करेक्ट 12 वाजता आपल्या घराची जी शेवटची भिंत आहे त्या भिंतीपासून ते समोरच्या दरवाजापर्यंत एका झाडूने आपल्याला झाडू न उचलता झाडत आणायचं आहे आणि केरसून उंबरठ्यावर आपटायची आहे. तिचा एक फड तोडून बाहेर टाकावा. ही कृती करत असताना अलक्ष्मी निस्सारण असं म्हणावं. त्यानंतर जर कधी घरात मतभेद, कटकट झाली किंवा बाधित व्यक्ती घरात आली तर ती व्यक्ती निघून गेल्यावर सुद्धा वरीलप्रमाणे आपण कृती करू शकतो. त्याच्यामुळे घरामध्ये आनंद, सुख, समाधान तसेच लक्ष्मी स्थिर होण्यास मदत मिळते.
त्याच्यानंतर दिवाळीच्या दिवशीची अजून एक महत्त्वपूर्ण सेवा म्हणजे 5 मातीच्या पणत्या घेऊन कापसाच्या वाती गाईच्या तुपामध्ये भिजवून दीपावलीच्या पूजनासमोर आपल्याला प्रज्वलित करायचे आहे. त्यानंतर तुपाने त्या पणत्या संपूर्ण भरायच्या आहे. त्यानंतर वरील ध्यानमंत्राचा जो आहे तो एक माळ आपल्याला जप करायचा आहे. संपूर्ण तूप जळून विझल्यानंतर 5ही पणत्या आहेत तशा एका नवीन वस्त्रात बांधून तिजोरीत ठेवायच्या आहे. त्यामुळे घरात अखंड लक्ष्मीचा वास राहतो. ही सुद्धा एक विशेष सेवा या दिवशी आपल्याला दीपावलीनिमित्त नक्की करायची आहे. ती प्रार्थना काय आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की सांगेल. तर या दिवशी शक्यतो आपण रांगोळीमध्ये लक्ष्मी पद्म, गायत्री पद्म, गाईची पावले, लक्ष्मीची पावले आणि आपल्या दरवाजावर देखील एक विशेष यंत्र आहे ते आपण कुंकवाने नक्कीच काढायचं असतं. तर या व्हिडिओमध्ये फक्त एवढीशी पण अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला आपल्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.